मंडळी, पूर्वी तमाशामध्ये वगनाट्य असायचे, वगनाट्य, आणि या वगनाट्यामध्ये भलते भलते विनोद केले जायचे. सोंगाडे बिंगाडे मिळून ते विनोद करायचे आणि हे वगनाट्य बघताना मजा यायची, निखळ आनंद. रात्रीच्या अंधारात तमातून आशा निर्माण करण्यासाठी, मनातलं नैराश्य दूर करण्यासाठी जो खेळ व्हायचा त्याला तमाशा म्हणावं. आणि या तमाशातल्या वगनाट्यामध्ये असेच सोंगाडे भलते सलते विनोद करायचे. या विनोदामध्ये एक वगनाट्य जे आम्ही बघितलंय त्यात असं कळतं की एक जण म्हणतो की माझ्या आजोबाकडं इतकं मोठं अंगण आहे, इतकं मोठं अंगण आहे, इतकं मोठं अंगण आहे की त्यात अनेकांचे शेत बसतात. म्हणजे त्या अंगणात फिरायला गेलं आणि वापस यायची वेळ आली तर एक वर्ष लागावा, इतकं मोठं अंगण आमच्या आजोबाकडं आहे. दुसरा म्हणतो, हे हे तर काहीच नाही म्हणले, आमच्या आजोबाकडं इतकी मोठी काठी आहे, इतकी मोठी काठी आहे, इतकी मोठी काठी आहे की ती पार आभाळापर्यंत पोचते. आमचे आजोबा आभाळातल्या चांदण्यान चंद्र त्याच काठीने सरकवतात म्हणाले. हे पहिलं म्हणलं काय रे, फेकायला काय मर्यादा असते का नाही, काय फेकावं, अशी आभाळापर्यंतची काठी आणि चंद्र चांदण्या सरकवावी अशी काठी असू शकते का म्हणलं. ते म्हणलं आहे तर आमच्या आजोबाकडे आहे. ते म्हणलं बाकी सोड, पण ही काठी तुझे आजोबा काम झाल्यावर ठेवतात कुठे, तेवढी जागा तर लागेल ना. तर म्हणलं अरे ठेवतात कुठेचा काय प्रश्न विचारतो, तुझ्या आजोबाच्या अंगणात, एवढं मोठं अंगण आहे तर. फेकाफेकीचा अमर्याद खेळ सुरू असतो. लोक शिट्ट्या टाळ्या वाजवतात आणि आनंद वाटतो, कारण हे असं घडत नसतं असं आपल्याला वाटत असतं. असाच फेकाफेकीचा खेळ अजूनही महाराष्ट्राच्या वगनाट्य म्हणून चालू आहे. काय कोण फेकेल याचा नियम नाही. निवडणुकीच्या निमित्ताने तर रडीचा डाव इतका मस्त चालू असतो की पराभवाची कारणं शोधून काढण्यासाठी प्रत्येक जण काही ना काहीतरी शोधतोय. नाचता येईना अंगण वाकडं हो. का नाचता येईना बाई तुला? नाही, अंगणच वाकडाय म्हणली, इथे पावलंच नीट पडत नाहीत. असला सगळा प्रकार चालू असतो. म्हणजे कुठे धंगेकर म्हणतात पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू होता आणि काहीतरी गडबड झाली आहे, कुठे ते निलेश लंकेच कुणाला तरी मारहाण करतात, एकाला धरून नेतात, काय काय घडतंय याचा अंदाज लावता येत नाही. सब ड्रामा है भाई, सब ड्रामा है. कोणी कुणाला मारू शकतं, कोणी काय चित्र निर्माण, हे सगळं का बरं असतं माहितीये का? एक स्थिती विचित्र चालली आहे हे दाखवण्यासाठी, वातावरण खराब करण्यासाठी हे सगळं चालू असतं. आम्ही पराभूत का झालो म्हणजे इतकं असतं की आपला धाक बसावा म्हणून पोलिसांना सांगा तुझा बाप आलाय, इथपर्यंत ते लंके जातात. जरा बघा.
लगेच पोलीस यंत्रणेने ते आपले कार्यकर्ते सहा वाजल्यापासून जेल आत आत नेऊन बसवले. काय हे डिपार्टमेंटचं कुणी असेल तर पीआयला निरोप द्या म्हणा, तुमचा बाप येतो दहा मिनिटात तिथं. हे डिपार्टमेंटचं कुणी असेल तर पीआयला निरोप द्या म्हणा, तुमचा बाप येतो दहा मिनिटात तिथं. हे डिपार्टमेंटचं कुणी असेल तर पीआयला निरोप द्या म्हणा, तुमचा बाप येतो दहा मिनिटात तिथं.
असाच ड्रामा Pune त सुद्धा घडलाय. दोन्हीकडे हे घडलंय. पराभूत होणार हे लक्षात आल्यावर या सगळ्या गोष्टी घडत असतात आणि या सगळ्यामध्ये या एक मेरुमणी म्हणून काम करतात. एक ट्विट पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो, ते ट्विट बघून घ्या, ज्याची बातमी खूप मोठी झाली आणि तो त्या ट्विटमध्ये दाखवलेला व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मी दाखवतो, बघून घ्या. बघितला? या सुप्रिया सुळेंचा दावा असा आहे की बारामती लोकसभा मतदारसंघाच्या ईव्हीएम मशीन ज्या गोडाऊन मध्ये ठेवण्यात आल्या आहेत त्या गोडाऊनचं सीसीटीव्ही चित्रीकरण पंचेचाळीस मिनिटाकरता बंद झालं होतं आणि या बंद झालेल्या चित्रीकरणाच्या दरम्यान काहीतरी गडबड झालेली असण्याची शक्यता आहे. कुछ भी कर सकते हैं ये लोग, आणि म्हणून या गडबडीनंतर माझा पराभव होऊ शकतो. हे कंसातलं वाक्य आहे, ते बोलायचं नसतं. उद्या झालाच पराभव तर आम्ही गडबड झाली सांगितलं होतं, हा पराभव याच्यामुळेच झालाय असं म्हणण्यासाठी केलेली ही व्यवस्था असते, बाकी काय नाही. फेकाफेकीचा प्रचंड मोठा खेळ. कसं असतं, असत्य चूक जोपर्यंत सत्य आपली बाजू मांडत नाही तोपर्यंत हे शंभर घरी जाऊन फिरून आलेलं असतं असत्य, आणि गलका करून आलेलं असतं. ज्याला मारलंच नाही ना ते गलका जास्त करतं बघा, म्हणजे ज्याला काही लागलंच नाही, आ मेरे को मारा मेरे को मारा मेरे को मारा म्हणत असतं. फार मारलेलं नसतं काय, कारण गलका केल्याचा फायदा असतो. तो फायदा काय असतो की मारलं होतं असं म्हणता येतं, गोंधळ घालता येतो. तसंच सगळा प्रकार आहे. आता सुप्रिया सुळे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेला दावा पंचेचाळीस मिनिटाचा, त्यानंतर सगळीकडे बातम्या आल्या. बारामती लोकसभा मतदारसंघातील ईव्हीएम असुरक्षित, सीसीटीव्ही बंद, सीसीटीव्ही पंचेचाळीस मिनिटं का गायब होते, याचा कोण खुलासा करणार, या दरम्यान काय झालं आहे, त्या दरम्यान काय झालं आहे, या सगळ्या गोष्टी समोर येऊ लागल्या. आणि जशा समोर येऊ लागल्या तशा त्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी समोर आल्या.
कारण गप्प बसून काम भागणार नव्हतं. गप्प बसावं तर गोंधळ होईल आणि असा गोंधळ त्रासदायक ठरेल याची कल्पना त्यांना होती. त्या स्वतः पुढे आल्या आणि त्यांनी या विषयात खुलासा केला. तो खुलासा ऐका.
नमस्कार, मी कविता द्विवेदी, निवडणूक निर्णय अधिकारी पस्तीस बारामती बोलती आहे. सध्या टी व्हीवर एक बातमी व्हायरल होतीये की बारामती येथील गोदामामधील कॅमेरे बंद आहे, परंतु त्याची सविस्तर चौकशी केली आहे आणि त्याच्यामध्ये असं दिसून आलंय की कॅ इलेक्ट्रिशियन काम करत असताना अल्प कालावधीसाठी त्यांनी एक केबल काढली होती, त्यामुळे टी व्ही युनिटवर डिस्प्ले होत नव्हता. मात्र सर्व कॅमेरे फंक्शनल आहे, सर्व डेटा त्या कालावधीचा देखील इंटॅक्ट आहे आणि आता कुठलीही प्रकारची अडचण नाही. सर्व प्रक्षेपण हे आपल्याला टी व्ही युनिटवर व्यवस्थित दिसत आहे.
कळलं? साप साप म्हणून भुई थोपटण्याचा हा प्रकार. उगाच गोंधळ, घाला काट्या घाला काट्या घाला काट्या. अरे काट्या मोडून जातील, साप होता कुठे? जमीन धोपटून फायदा काय? मुळात इलेक्ट्रिशियन काम करत असताना काही काळासाठी आवश्यकता म्हणून इलेक्ट्रिशियनने एक केबल काढली आणि ती केबल काढल्यामुळं कॅमेऱ्यापासून डिस्प्ले बोर्डवर दिसणाऱ्या सीसीटीव्ही फुटेजचं दिसणं बंद झालं, चित्रीकरण बंद नाही झालं. काही काळापुरता व्यत्यय आला आणि बंद झालं दिसणं, पण शूट करणं मात्र चालू होतं. आता निवडणूक आयोगाकडे या सगळ्या गोष्टीचे त्या काळातील फुटेज उपलब्ध आहेत, जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे उपलब्ध आहेत. कोणाला शंका असेल तर ते बघता येतील. हा, आता तुमचा दावा असेल त्या काळात काय घडलंय दाखवा, तर निवडणूक आयोगाला आमची विनंती बाबा लावा एक मोठी स्क्रीन आणि दाखवा अख्ख्या बारामती लोकसभा मतदारसंघाला, नाहीतर एक लोकल चॅनल काढून टाका, त्याच्यावर चोवीस तास थेट प्रक्षेपण व्यत्यय आलेल्या दृश्यासकट असं म्हणून दाखवून टाका. आता काय काय करायचं बाकी उरलंय मला तरी कळत नाही बाबा. पाटील बुवा बायको करा म्हणलं तर घटकाभर तुम्हीच व्हा म्हणल्यासारखा हा प्रकार आहे सगळा. काय जे अंदाज येत नाही काय पाहिजे लोकांना आणि काय काय नाही पाहिजे ते. एकदा शंका उपस्थित केली की शंकाच कायम उपस्थित करून राहायचा हा सगळा प्रकार आहे. पण जिल्हाधिकाऱ्यांनी समोर येऊन, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी समोर येऊन या गोष्टीचा खुलासा केल्यामुळं ही रडगाणी काय आहेत याचा अंदाज आपल्याला आला असेलच. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.